आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
पोलिसांच्या मनगटावर राखी आणि जबाबदारीचा धागा. रोहा तालुका महिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने कोलाड पोलीस ठाणे येथे पोलीस बांधवांना बांधली राखी. रोहा तालुका महिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने कोलाड पोलीस ठाणे येथे पोलीस बांधवांना महिला अध्यक्षा सौ प्रीतमताई पाटील यांच्या उपस्थितीत 9 ऑगस्ट रोजी बांधली राखी. बहीण भावाच्या नात्याची वीण घट्ट करणाऱ्या रक्षाबंधनानिमित्त महिलांनी सामाजिक बांधिलकी जोपासत समाज रक्षणाचे कार्य करणाऱ्या पोलिसांना राखी बांधून या पोलिसांप्रती कृतज्ञतेची भावना व्यक्त केली. रक्षाबंधन एक पवित्र, सांस्कृतिक, भावनिक, अगदी प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा सण आहे. बहिणीने भावाप्रती मंगलकामना करत राखी बांधली आणि भावाने रक्षणाचे वचन तिला द्यावे अशा गोड भावबंधनात गुंफलेला हा सण रोहा तालुका महिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने पोलिसांसोबत साजरा करण्यात आला. यावेळी रोहा तालुका महिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अध्यक्षा सौ प्रीतमताई पाटील, सौ शर्मिला सागवेकर, सौ सुरेखा पार्टे, सौ अपर्णा लोखंडे, सौ मालती पवार, श्वेता विश्वकर्मा, मंदा पवार, उर्मिला पवार, सौ विश्वकर्मा व सर्व महिला वर्ग उपस्थित होते. स्वराज लाईव्ह, रोहा रायगड, प्रतिनिधी अजय परदेसी.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.